तूळ राशी, चौदा नोव्हेंबरनंतर येणाऱ्या पाच धक्कादायक घटना, एक सत्य जे तुम्हाला आतून हादरवून टाकेल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. चौदा नोव्हेंबर हा दिवस तुमच्यासाठी केवळ कॅलेंडरवरील एक तारीख नाही, तर नियतीच्या नाट्यातील एक निर्णायक पडदा आहे. तूळ राशीवर गेल्या काही महिन्यांपासून ग्रहांचे ताण, निर्णयांची गोंधळ, नात्यातील संघर्ष आणि मानसिक थकवा वाढत चालला होता. पण आता ब्रह्मांड शांत राहणार नाही. या दिवसानंतर विश्वातील अदृश्य शक्ती तुम्हाला एका नव्या प्रवासाकडे ढकलणार आहेत, अशा प्रवासाकडे जिथे प्रत्येक पाऊल तुम्हाला काही ना काही सत्याशी भिडवेल. चौदा नोव्हेंबरनंतर तुला वाटेल की आयुष्य अचानक वेगळं वळण घेतंय. काही जण दुरावतील, काही गुपितं उघडतील, काही गोष्टी गमवाल आणि काही लोक तुमचे खरं रूप दाखवतील. ही फक्त घटनांची मालिकाच नाही, तर हा तुमच्या आत्म्याच्या परीक्षेचा कालावधी आहे. हा तो काळ आहे जेव्हा देव स्वतः तुमच्यासोबत चालतो, पण तुम्हाला ते जाणवत नाही, कारण प्रत्येक वेदना, प्रत्येक धक्का हा त्याच्या योजनेचाच एक भाग असतो. ज्यांना वाटतं त्यांचं आयुष्य आता स्थिर झालं आहे, त्यांना नियती दाखवणार आहे की अजूनही खूप काही उरलं आहे, काही पाहण्यासारखं, काही सहन करण्यासारखं आणि काही शिकण्यासारखं. चौदा नोव्हेंबरनंतर जे घडणार आहे ते तुम्हाला हादरवून टाकेल, पण त्याचवेळी तुम्हाला बदलून टाकेल. ही कथा आहे तुटण्याची आणि पुन्हा घडण्याची. आणि म्हणूनच या व्हिडिओचा शेवटपर्यंत तुम्ही नक्की राहा, कारण शेवटी तुम्हाला जाणवेल की जी दिसतंय ते वाईट नाही, तेच तुमच्या नव्या सुरुवातीचं बीज आहे. पहिली घटना, घरातल्या व्यक्तीकडून विश्वासघात, आत्म्याला विदीर्ण करणारा क्षण. चौदा नोव्हेंबरपासून सूर्य आणि शनी यांच्या अंशमात्र द्वंद्व योगाची सुरुवात होते. हा योग कर्माचा आरसा म्हणून ओळखला जातो. ज्यांच्यावर तुम्ही सर्वाधिक प्रेम केलं, ज्यांच्यासाठी सर्वस्व अर्पण केलं, त्याच व्यक्तीकडून अनपेक्षित फसवणूक किंवा विश्वासघात होण्याची शक्यता निर्माण होते. हे फक्त साधं दुखावणं नाही, तर आत्म्याच्या खोलवर जाणारा धक्का आहे. काहींसाठी हा कुटुंबातील सदस्य, काहींसाठी जवळचा मित्र, तर काहींसाठी जोडीदार असू शकतो. तुम्ही मनापासून विचाराल, मी एवढं दिलं तरी का मिळाला हा धोका? पण लक्षात ठेवा, ही घटना तुमचं मन तोडण्यासाठी नाही, ती तुम्हाला आत्मबळाची ओळख करून देण्यासाठी आहे. तुम्ही जे गमावणार आहात ते फक्त एक व्यक्ती नाही, तर तुमच्या जीवनातील अंधविश्वासाचा भाग आहे. या घटनेनंतर तुम्ही अधिक सजग, आत्मविश्वासी आणि स्वतःच्या निर्णयांवर ठाम व्हाल. हा धक्का तुम्हाला तुटवेल, पण त्याचवेळी नव्या सुरुवातीसाठी तयार करेल. दुसरी घटना, आर्थिक उलथापालथ, जुनी पद्धत संपून नव्या यशाची बीजे उगवणार. चौदा नोव्हेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर दरम्यान शुक्र नीचस्थानी येतो आणि राहूच्या प्रभावाखाली जातो. हा काळ आर्थिकदृष्ट्या अस्थिरता निर्माण करू शकतो. अचानक पैशांची चणचण, गुंतवणुकीत तोटा, नोकरीतील अडथळे किंवा अनपेक्षित खर्च यामुळे मनावर दडपण येईल. पण या उलथापालथीतच दडलेला आहे तुमचं भविष्यातील धनयोग. हे नुकसान म्हणजे पुनर्निर्माणाची प्रक्रिया आहे. ब्रह्मांड तुम्हाला जुने मार्ग बंद करून नवीन संधींकडे नेणार आहे.
डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून गुरुचा शुभदृष्टी योग सुरू झाल्यास नवा मार्ग उघडेल. नवी नोकरी, नवीन कमाईचा स्रोत किंवा अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता आहे. म्हणून घाबरू नका. जे हरवतंय ते तुमच्या पुढच्या यशाची पायरी आहे. हा काळ तुम्हाला पैशाचा अर्थ शिकवेल. तो फक्त संपत्ती नाही, तर संयम, शहाणपण आणि वेळेचं महत्त्व आहे. तिसरी घटना, नातेसंबंधातील भावनिक तुटणं, हृदय आणि आत्म्याची परीक्षा. चंद्र आणि केतूचा प्रचंड प्रभाव या काळात वाढेल. या योगामुळे जुन्या नात्यातील अपूर्णता उघड होईल. काहींना ब्रेकअप, भावनिक दुरावा किंवा एकतर्फी प्रेमाची वेदना सहन करावी लागेल. हा काळ अश्रूंनी भरलेला असेल, पण त्यात एक दैवी संदेश दडलेला आहे. ज्याचं प्रेम खरं आहे त्याला काळही तोडू शकत नाही आणि जे खोटं आहे ते स्वतःच नष्ट होतं. तुम्ही भावनिकदृष्ट्या खूप नाजूक वाटाल, पण हीच वेळ आहे स्वतःशी पुन्हा जोडण्याची. प्रेम तुमच्यातच आहे, ते बाहेर कुणाकडे नाही, हे तुम्हाला आता जाणवेल. ही घटना तुम्हाला आसक्ती तोडून स्वाभिमान शिकवेल. नातेसंबंधातील वेदना जरी असह्य वाटली तरी ती तुम्हाला अधिक खोल, शांत आणि आध्यात्मिक बनवेल. चौदा नोव्हेंबरनंतर जे नातं संपेल ते खरं तर कर्माचा शेवट असेल आणि त्या समाप्तीमधून तुम्ही नव्या अध्यायाकडे वाटचाल कराल. चौदा नोव्हेंबरनंतर मंगळ आणि राहू यांचा प्रभाव अदृश्य गोष्टींचा उलगडा घडवतो. हा काळ अनेक तूळ राशीवाल्यांसाठी धक्कादायक खुलासे घेऊन येईल. घरातील किंवा कुटुंबातील एखादं गुपित जे वर्षानुवर्ष लपवलेलं होतं ते अचानक समोर येईल. हे गुपित आर्थिक, नातेसंबंधीय किंवा भावनिक पातळीवरचं असू शकतं. जे तुम्हाला सत्य वाटत होतं ते खोटं ठरेल आणि जे दडवलेलं होतं तेच सत्य ठरेल. हा प्रसंग तुम्हाला आतून हादरवून टाकेल, पण त्याचवेळी तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करेल. या उघडकीनंतर सुरुवातीला वेदना, अपराधीपणा आणि गोंधार असेल, पण हळूहळू तुम्हाला समजेल की सत्य हेच स्वातंत्र्य आहे. या घटनेनंतर तुम्ही कोणत्याही परिस्थितीत सत्याला सामोरे जाण्याची ताकद मिळवाल. ब्रह्मांड तुमचं आयुष्य पारदर्शक करण्यासाठी हे पान उघडत आहे. पाचवी आणि शेवटची घटना, आत्मजागृती आणि नव्या नियतीचा आरंभ. ही शेवटची आणि सर्वात दैवी घटना आहे. जेव्हा वरच्या चार घटना तुमच्या जीवनात गोंधळ, दुःख आणि निराशा निर्माण करतील, तेव्हा तुम्हाला अचानक एक शांत प्रकाश जाणवेल. हा प्रकाश म्हणजे आत्मजागृतीचा क्षण आहे. चौदा नोव्हेंबरनंतर गुरुचा आध्यात्मिक प्रभाव वाढेल आणि तुमच्या मनात नवा विचार उगेल की माझ्या आयुष्यात जे काही घडतंय ते माझ्या विरुद्ध नाही, तर माझ्या उन्नतीसाठी आहे. या काळात तुम्हाला ध्यान, प्रार्थना, एकांत किंवा स्वप्नांमधून काही दैवी संकेत मिळू शकतात. तुम्ही जगाला पाहण्याचा दृष्टिकोन बदलाल. भौतिक गोष्टींचा मोह कमी होईल आणि आत्मिक शांतता हीच खरी संपत्ती आहे हे समजेल. ज्याला तुम्ही समाप्ती समजत होता तोच ब्रह्मांडाचा पुनर्जन्माचा संकेत ठरेल.
या आत्मजागृतीनंतर तुम्ही केवळ जगणार नाही, तर जगाला समजून जगाल. या चौदा नोव्हेंबरच्या अध्यायातून तुमचे व्यक्तिमत्व, विचार आणि नियती पूर्णपणे नव्याने घडणार आहे. चौदा नोव्हेंबरनंतर तूळ राशीच्या जीवनात घडणाऱ्या या पाच धक्कादायक घटना म्हणजे तुमच्या आत्म्याचं शुद्धीकरण आहे. ब्रह्मांड तुम्हाला खाली ढकलत नाही, ते फक्त तुम्हाला वर उचलण्यासाठी जुन्या गोष्टींचं ओझं काढून टाकतंय. तुम्ही जे गमावणार आहात ते खरं तर तुम्हाला पुढच्या लेवलला नेण्यासाठी आवश्यक होतं. प्रत्येक विश्वासघात, प्रत्येक नुकसान, प्रत्येक अश्रू हे सगळं तुम्हाला तुमच्या खऱ्या ओळखीकडे नेणार आहे. या काळात काही गोष्टी विखुरतील, पण त्या विखुरलेल्या तुकड्यांमधूनच तुम्हाला एका नव्या प्रकाशाची अनुभूती होईल. चौदा नोव्हेंबरनंतर तुम्ही स्वतःला एकटं वाटेल, पण हेच एकटेपण तुमचा आत्मसंवाद सुरू करेल. तुम्ही लक्षात घ्याल की ज्या लोकांशिवाय जगू शकत नाही असं वाटत होतं, त्यांच्याशिवायही तुम्ही पूर्ण आहात. हीच आत्मजागृती ब्रह्मांडाने तुम्हाला दिलेला सर्वात मोठा वरदान. शेवटी तूळ राशीवाल्यांनो लक्षात ठेवा, नियती कधीकधी तुम्हाला तोडते, फक्त तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठी. चौदा नोव्हेंबरनंतर जे काही घडेल ते तुम्हाला अश्रूंमध्ये बुडवेल, पण त्या अश्रूंमागे ब्रह्मदेवाचा आशीर्वाद दडलेला असेल. जे काही गमवाल त्यापेक्षा हजारपट मोठं काही तुम्हाला मिळणार आहे. हा काळ म्हणजे तुमच्या आत्म्याचा पुनर्जन्म आहे. तुमच्या आतला जुना तू संपेल आणि एक नवा तू, जो स्थिर, शांत आणि दैवी शक्तीने परिपूर्ण असेल, जन्म घेईल. चौदा नोव्हेंबरचा हा टप्पा संपता संपता तुम्हाला जाणवेल की जे वाटत होतं अंत, तेच खरं तर एका नव्या सुरुवातीचं दार होतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.